कोरेगावात मित्राचा काटा काढणाऱ्या मित्राला अटक, पोलिसांनी तपासाची चक्र वेगावली. कोरेगावमधील एका दुकानात प्रतीक गुरव याचा त्याच्या मित्रानेच रविवारी गळा आवळून खून केला होता. या प्रकरणी पोलिसांनी तपासाची चक्र वेगावत संशयित मित्राला अटक केली आहे. प्रतीक राजेंद्र गुरव (वय 23, रा. ल्हासुर्णे) असं खून झालेल्या युवकाचं नाव आहे. त्याचा मित्र संशयित बाबू उर्फ ओंकार संजय जाधव (वय 23, रा. ल्हासुर्णे) याला रविवारी रात्री पोलिसांनी उशिरा अटक केली. प्रतीकच्या खून प्रकरणी भाऊ अजय राजेंद्र गुरव (राहणार ल्हासुर्णे) याने कोरेगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. कोरेगाव नवीन एसटी स्टँड रस्त्यावर असलेल्या वीरा कलेक्शन या कपड्यांच्या दुकानात ओंकार हा कामावर असतो. प्रतीक हा रविवारी दुकानात आला होता. दोघेही मित्र असून त्यांच्यात कोणत्या तरी कारणावरून वाद झाला. यातूनच ओंकारने प्रतीकचा पट्ट्याने गळा आवळून खून केला. या घटनेनंतर एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच डीवायएसपी सोनाली कदम आणि पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. गुन्हा दाखल केल्यानंतर तपासाची चक्रे गतिमान केली. अवघ्या काही तासातच ओंकार जाधवला अटक करण्यात आली. आज दिवसभर त्याच्याकडे चौकशी सुरू होती.
साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.